नमस्कार, कसे आहात सगळे? 7 दिवस दुधावरची साय साठवून बनवा साजूक तूप. अगदी घरच्या घरी एकदम सोपी पद्धत आहे, ती मी आज तुम्हाला शेअर करत आहे. तर 7 ते 8 दिवस चितळे म्हशीचं दूध आम्ही घरी घेऊन येतो आणि एक लिटर तर लागतंच, त्याच्यावरती साई भरपूर येते, ती काढून ठेवलेली आहे. 7 ते 8 दिवसाची साई एवढी साठलेली आहे. आणि तूप करायच्या अगोदर एक दिवस म्हणजे रात्री त्याच्यामध्ये थोडंसं दही घालून ठेवायचं आणि ते बाहेर ठेवायचं आणि मग दुसऱ्या दिवशी ते करायला घ्यायचं. करायला घेताना काय करायचं आहे आपल्याला, काही जास्त करायचं नाही. मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये आपण जी साठवलेली साई आहे ते विरजण टाकून ठेवलेलं आहे ते त्याच्यामध्ये टाकायचं, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आणि ते मिक्सरला असं 1 ते 2 मिनिटासाठी बारीक म्हणजे ग्राइंड करून घ्यायचं. ते मिक्सरला लावून घेतल्यानंतर तुम्हाला हे असं दिसेल, एकदम घट्ट दिसेल. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. पाणी भरपूर ॲड करून ते धुवून घ्यायचं. म्हणजे नंतर ना कसं लोणी कसं धुवून घेतो आपण त्या पद्धतीने, म्हणजे तुम्ही ताकही काढू शकता त्याचं. आणि त्याच्यानंतर परत मी 2 वेळा तसं केलेलं आहे आणि हे वरचं पाणी ते पूर्ण लोणी धुवून घेतलेलं आहे, एकदम स्वच्छ धुवून घ्यायचं. 2 ते 3 वेळा धुवून घेतल्यानंतर ते म्हणजे ताक भरपूर निघतं. त्याच्यानंतर कढई मध्यम आचेवरती कढई ठेवायची, त्याच्यामध्ये ते तुम्ही स्वच्छ धुवून घेतलेलं लोणी हे ॲड करायचं आणि मध्यम आचेवरतीच तुम्हाला हे तूप शेवटपर्यंत करायचं आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे आणि ते सतत हलवत राहायची पण काही गरज नसते, पण मोस्टली खाली लागू नये वगैरे म्हणून, आणि कढई मोस्टली वरती खराब होते, त्याच्यामुळं ते असं आपण ढवळत राहायचं, त्याला मस्त स्टर करत राहायचं. आणि थोड्या वेळानंतर म्हणजे ते असं पातळ व्हायला लागतं लोणी, अगदी लोणी पांढरं शुभ्र लोणी तुम्ही बघू शकता की असं दिसेल. आणि त्यानंतर जी आपण आजी वगैरे आपली पूर्वीचे म्हणायची की बेरी असते, ती बेरी खाली लागते. बेरी म्हणजे ते तुपाचं जे म्हणजे जे खरवस आहे ते खालीचं, तर तुम्ही बघू शकता हे असं होतं. पहिल्यांदा एकदम सफेद दिसतं, थोड्या वेळानंतर कालांतराने त्याचा रंग बदलतो, तुपाचा कलर तुम्ही बघू शकता, आहा मस्त. आणि ही बेरी तुम्हाला अशी सोनेरी रंगाची दिसेल. सोनेरी रंगाची होईपर्यंत एकदम असं मध्यम आचेवरतीच तुम्ही ते मस्त हलवत राहायचं आहे. आणि ते बघा तुम्ही स्टर केल्यानंतर हे असं तूप दिसेल. आणि त्याच्यामध्ये एक वेलची टाकायची, जेणेकरून तुपाचा फ्रेग्रन्स खूप छान येतो आणि दीर्घकाळ टिकतं. साजूक तूप आपण घरी बनवतो दीर्घकाळ टिकण्यासाठीच, आणि त्याची टेस्टही विकतच्या तुपापेक्षा सुद्धा अमेझिंग असते. तुम्हालाही माहिती आहे घरचं तूप ते घरचं तूप असतं. तर ही बेरी अशी झालेली आहे. तर आता गॅस बंद केला तरी चालेल, बंद करून गॅस थोडा वेळ ठेवायचं, ती बेरी अजून थोडीशी खरपूस होते. बेरी चपातीसोबत ही खायला खूप मस्त लागते, एकदा नक्की ट्राय करा. आणि ते तूप मस्त असं गाळणीने गाळून घ्यायचं, गाळण ही अगदी म्हणजे कोरडी हवी. त्यानंतर ही असं कंटेनरमध्ये घ्यायचं. हे आहे घरचं साजूक तूप. साधारणतः 250 ml तर नक्की बनतं. ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करा.
अशाच माझ्या नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.